वरपर्यंत आला बाहेर.
तुमचं नाव काय?
नूर मोहम्मद बाबन पठाण.
किती वर्षापासून करताय?
हे कमस कम आमच्या वडिलापासून आम्ही करतो.
बर.
तिसरी पिढी चालली म्हणायचं.
बर, साधारण किती दिवस लागतात याला?
याला आठ दिवस लागतात.
बर, आणि मग मोहरमच्या दिवशी काय केलं जातं?
हा. मोहरमच्या दिवशी रोड बनवले जातात, खिचडा केला जातो आणि मिरवणूक काढली जाते.
नंतर?
सगळे हिंदू मुस्लिम सगळे मिळून करतात हातीवार.
बर.
हा.
आणि नंतर विसर्जन का?
विसर्जन दत्ताजवळ करतो.
अच्छा.
गावात मिरवणूक घेऊन.